तर नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. तर सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि मी आता सकाळच्याच व्हिडिओला सुरुवात केलेली. इकडे गायांची झाडलोट झाली, पेंट ठेवून झाली आणि रात्री आपली मनी जी आहे ना, रात्री मनीची 1:30 वाजता डिलिव्हरी झाली. 1:30-2 वाजल्या होत्या आणि मस्त बघा हिला पण कालवडच झाली आहे. तर आता तिला भेंडी ठेवती, खायला ठेवलं कॅरेट भरून पेंड ठेवली, तर खाल्ली तिनं पेंड पण आणि अशी कालवड झाली बघा मस्त तिला. तर कशी वाटते या. तर सर्व गायांना आता इकडं झाडलोट करून ही खाया पेंड ही ठेवून झालंय, कारण रात्री आता हिनं लय जागवलं बरं का, त्याच्यामुळं आज उशीर झाला आणि सगळे आज उशिराने लेट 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 कामं चालले ती या. आणि सकाळचं म्हणलं त्यासाठी म्हणलं चला आज सकाळचाच व्हिडिओ बनवा. त्यांचा कालवा चाललाय धारांसाठी, ओरडते ते आता. तर घ्यायच्या आता धारा काढून. आणि भरपूर दादांच्या कमेंट होत्या बरं का, आपण गाई कुठून आणल्या कुठून आणल्या सांगितलं नाही. तर सांगितलं होतं मी मागच्या व्हिडिओमध्ये पण की गाई आपण कुठून घेतलेल्या आहेत, पण तरी पण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत नाही आणि अधूनमधूनच कमेंट टाकताय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जावा, जेणेकरून माहीत पडतं आपल्याला बाबा कुठून आणल्यात, कशा आहेत त्या, काय आहेत. करून घेतली यांना पेंट पण ठेवून घेतली. कसे पेंट खाते ते, फक्त गोळी पेंट असते. तर सगळ्यांना पेंट ठेवून घेतली आणि आता काढायच्या आहेत धारा. तर इकडे चिल्ल्या पिल्यांचा कसा कालवा चाललाय. सकाळ सकाळी आता त्यांना भुका लागल्यात आणि रात्री जागल्यामुळं आता उठाय उशीर झाला आणि झाडलोट झाली आणि आता इथून पुढं धारा काढायच्यात. तर कशी येते. तर आता काही एक राहिली होती, तिला घेतली पेंड. तर आता आपण हिला आधी पेंड ठेवून घेऊ. काय झाले कुंडीत पेंड टाकली का नाही, मग वैरणीत खाली पेंड राहते या, खायना ते, त्याच्यामुळं घमेल्यात ठेवल्या ते आता. तर आता एवढीच लास्ट राहिली बघा ही यायची. बाकी आता चौघी पण येल्यात, चौघीला पण मस्त कालवडी झाल्यात. तर चौघीला कालवडी झालेल्या आहेत त्या, एक राहिली बघा आता लास्ट एवढी. तर मी आता सांगणार आहे तुम्हाला ज्यांच्यापासून गाई घेतल्या त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर पण टाकणार आहे मी. तर कोणाला घ्यायचे असते ना तर नक्कीच त्यांना कॉल करा. जवळपास आपले शेळगावपाशी असते ना, म्हणजे शेळगावपासून 5 किलोमीटर ते गाव आहे हगारवाडी म्हणून. शेळगावपासून 5 किलोमीटर आहे बघा हगारवाडी म्हणून गाव. तर तिथं ती व्यापारी राहतात आणि त्यांच्याकडं गाय असतात विकाय. तर ती बाहेरून आणतात, कुठून आणतात मला पण माहीत नाही बरं का, पण भरपूर गाय असतात त्यांच्याकडं. 30-40 गाई वन टाईम असतात विक्रीसाठी. तर कुणाला घ्यायचे असत्यांना तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. तर शेळगावपासून 5 किलोमीटर म्हणून हगारवाडी गाव आहे. तर तिथून आपण हे गाय आणलेल्या आहेत, म्हणजे जवळच आहे आपल्यापासून. तर एक 14-15 किलोमीटर असेल बघा इथून, आपल्या म्हणजे जिथं आपण राहतोय ना तिथून, आमच्या रानातून. आणि मस्त गाय असतात त्यांच्याकडं. तर त्यांचा मोबाईल नंबर आणि त्यांचं नाव मी टाकणार आहे ह्याला टायटललाच मोबाईल नंबर टाकणार आहे. जर कोणाला घ्यायचे असतील ना तर नक्की त्यांना कॉल करा. गाया तर तुम्हाला समोर लाईव्हमध्ये दिसतात कशा येतात ती. आणि आपण वन टाइम 5 गाय आणल्या होत्या, म्हणजे आपल्याला अजून आणायचे ते, पण आपल्याला एवढ्याच चांगल्या भेटल्या मग तेवढ्याच घेतल्यात आपण. तर आता लवकर अजून दुसऱ्या येतेल्याच आपल्या गाई. आणि सकाळचं आता ह्यांचं वातावरण कसं आहे बघा, सकाळचं वातावरण, सकाळची एवढी घाई असते. आता फक्त धारा राहिल्यात काढायच्या, तर आता धारा काढून घ्यायच्या आता. आणि <coughs> तर बघा जागण्यामुळे आणि तब्येत बिघडली, दोन लागोपाठ 2 रात्री झालं जागतोय, कारण दोन्ही पण गाय आपल्या रात्रीच्याच वेल्या त्या आणि दोन तर काय अगोदरच वेलेल्या होत्या. तर बघा कुणाला घ्यायचे असताना तर त्यांचा मोहन हगारे म्हणून नाव आहे आणि मोबाईल नंबर तुम्हाला भेटनच, तर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि अशा छान छान गायी घ्या त्यांच्याकडनं. तर आपल्या ह्या गायींच्या आता धारा काढून घेतो आम्ही पण कंटिन्यू. बा काल दिवसभर रात्री रात्रभर गाय बसली नाही, कारण तिची भरपूर आपदा होत होती आणि तिला बसायला येत नव्हतं बा. तर आता मोकळी झाली, आता कुठंतरी थोडीशी बसली, आता उठली, खायला लागली. तर कशी काय आहे तिची कालवड, तर बघा 4 कालवडी झाल्या आता. आता लास्ट एकच राहिली बघा इकडली. आता तिला काय होतंय काय माहित नाही. तर तिची पण बारी आहे आज किंवा उद्या. तर पटापट आणले की बघा 2 दिवसात सगळ्याच गायी गेल्या. काल रात्री ही इली आणि आज रात्री ही इली, आणि ह्या दोन तर काय तिथंच वेलत्या. तर आता त्यांचा कालवा चाललाय धारांसाठी, कारण आज खरंच उशीर झालाय धारांना. तर सकाळचं लवकरच आमच्या धारा असतात बरं का, 6-6:30ला. पण आज दोघीच घरी असल्यामुळे सगळं आवरायचं, नंतर न धारा काढायचे म्हणल्यावर वेळ गेला.
तर असू द्या, बघा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि जर कुणाला काही घ्यायचे असतील ना तर नक्की कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी. मोहन हगारे म्हणून आहेत आणि त्यांच्याकडं खरंच चांगल्या आणि क्वालिटीच्या आणि खात्रीशीर गाया भेटतात. दुधाला ह्याला पण चांगल्या असतात, कारण कसं आपल्याला दूध उत्पादक शेतकऱ्यांना गाई दुधाच्याच लागतात. जर गाई दुधाच्या असतील ना तरच फायदा होतो, नाही तर 5 आणि 6 आणि 10 लिटरमध्ये काहीच उपयोग होत नाही. तर तर चला आता आम्ही पण धारा वगैरे काढून घेतो. तर बराच उशीर झाला आता, 7, 7:30 वाजून गेले ते. तर तुम्ही म्हणता ना एवढ्या उशिरा धारा काढून दूध कधी डेअरीला द्यायचं? तर आमचं दूध असतं कूलरवर. तर 11 वाजेपर्यंत सकाळचं ना, 11, 11:30 वाजेपर्यंत दूध घातलं ना तरी चालतं, कूलरला दिलं तरी. तर आता घेतो आम्ही पण काढून धारा, कारण आधीच अगोदरच उशीर झालेला आहे. तर गाय आपण तटकाळले आता लय. तर सकाळचं आता घेतो पहिलं सर्वात अगोदर. आता झाडलोट झाली, खाय टाकून झालं, पेंड टाकून झालं. तुम्हाला तर दाखवलंच की आपण खुराकामध्ये फक्त पेंड देतो, पेंडीशिवाय दुसरं काय नसतं. आणि ही कुट्टी मकवानाची, ऊसाची आणि थोडंसं गिनगोल, थोडासा ऊस, थोडंसं मकवान. तर ह्याची कुट्टी असती. एका टायमिंगला 2 कॅरेट असतात, म्हणजे अगोदर एक कॅरेट, सकाळी एक कॅरेट ठेवलं आता, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या एक कॅरेट ठेवलंय. आता धारा काढायच्या आणि त्यानंतर आणि एक एक कॅरेट ठेवायचं. तर सकाळी 2 कॅरेट, संध्याकाळी 2 कॅरेट याचा चारा असतो आपल्याकडं जनावरांना. आणि साधारणतः एक 4, 3.5, 4 किलो पेंड असते. म्हणजे जशी गाई दूध देते ना तशी पेंड असते, कमी जास्त. तर ज्या गाय कमी दूध देतात ना त्यांना 3 किलोपर्यंत ठेवतो आणि ज्या दुधाला जास्त आहे त्यांना 4-5 किलोपर्यंत पेंड असते. तर कशी वाटली माहिती नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तर चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.